संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष प्रवीण गायकवाड यांच्यावरील शाईफेक हल्ला प्रकरणातील आरोपी दीपक काटेसह त्याच्या एका साथीदारास अक्कलकोट न्यायालयानं जामीन मंजूर केला. संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष प्रवीण गायकवाड यांच्यावर झालेल्या शाईफेक हल्ला प्रकरणातील आरोपी दीपक काटेसह त्याच्या एका साथीदारास अक्कलकोट न्यायालयाकडून जामीन मंजूर करण्यात आलाय. 20,000च्या जात मुचलक्यावर तसंच वेगवेगळ्या अटी आणि शर्तीवर हा जामीन मंजूर करण्यात आला. प्रवीण गायकवाड यांच्यावर केलेल्या शाईफेक वंगणफेक हल्ल्याप्रकरणी आरोपी दीपक काटेसह 7 जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला होता. या प्रकरणी न्यायाधीश MM कल्याणकर यांच्या न्यायालयानं जामीन देत दिलासा दिलाय. रविवारी 13 जुलै रोजी दुपारी 1 वाजण्यासुमारास अक्कलकोट इथं प्रवीण गायकवाड यांना धक्काबुक्की करत शिवधर्म संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी शाईफेक केली होती. आरोपींनी पुढे तपासासाठी सहकार्य करण्याच्या अटी आणि शर्तीवर अक्कलकोट तालुका प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी MM कल्याणकर यांनी हा जामीन मंजूर केला. तसंच 8 दिवसाला अक्कलकोट किंवा सोलापूर या ठिकाणी पोलीस स्टेशनला दीपक काटे आणि भुवनेश्वर शिरगेरेला हजेरी लावावी लागणार आहे.